राम राम मंडळी, आज बिहुरी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान रंगायला चाललंय आणि आत्ता नुकताच 33 नंबर गट पळून आला आणि या 33 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका bakasur जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुट्टा गट पास केला आणि त्याच्या जोडीला होता बिहुरीकरांचा सोन्या. खऱ्या अर्थानं चांगला जोड जुळून आला. या नवीन चेहरा जरी असला तरी पण bakasur आणि सोन्या जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं सोन्या 50-50ची आठवण झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण तेवढ्याच कदकाठीचा बैल होता सोन्या आणि मस्त त्यांची दोघांची जोड जुळून आली आणि सुट्टा गट पास केला. लय दिवसाच्या गॅप नंतर खऱ्या अर्थानं तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये bakasur दिसतोय. आता लय दिवसाचा गॅप यासाठी आपण म्हणतोय की MI केसरीमध्ये bakasur आणि सर्जानं मैदान गाजवलं आणि त्यानंतर bakasur गेला बिनजोडच्या शर्यतीसाठी मुंबईला. आता मुंबईला गेल्यामुळं झालं काय की इथं तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये दिसला नाही की लय चुकले चुकल्यासारखं वाटतं. म्हणजे भले आठवडाभर झाला असला तरी पण असं वाटतं की लय दिवस झालं bakasurला तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये बघितलंच नाही. त्यामुळे असं वाटतं की bakasur मुंबईला जायलाच नको, इथंच आपला जर गावाकडच्या आपल्या तीन फेऱ्या शर्यतीत पळत राहिला आणि दिसला आणि नक्कीच चमकला तर मजा वाटते तेवढी जरा वेगळीच असते. कारण काय होते, मुंबईला पण त्यानं चांगलं मैदान गाजवलं, नाव कमावलं, यात काय वाद नाही मित्रांनो. तिथं त्याच्या जोडीला गोडचा sarja होता आणि bakasurनं जबरदस्त पळ दाखवत तिथं मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं. पण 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 जी मजा तीन फेराच्या शर्यतीला येते की नाही ती असं बिनजोडला एवढ्या ताकदीने येत नाही असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. पण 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 आजची गाडी कशी पडली ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण जबरदस्त पळ वाटलाच bakasurचा आणि सोन्याचा, बिहुरीकरांचा सोन्या, आणि जबरदस्त जोड असाच सेमीफायनलला पळावा अशी इच्छा आणि असा जोड पळावा फायनलला बी मजा मजाच येणार आहे मित्रांनो. काय म्हणताय, बरोबर ना? राम राम, चला.